तर नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ वेगळाच असणार आहे. तर पहिल्यांदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, तर मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बघितलेच मध्ये किती वाईट वाईट घटना घडलेत. लहान तीन वर्षाच्या मुलीपासून ते पार एकवीस चोवीस वर्षाच्या मुलीपर्यंतच्या घटना आपण ऐकलेल्याच आहेत. छोट्या मुलींना देखील लोक सोडत नाहीत. तर खरंच जगात मुली राहणं खरंच खूप अवघड गोष्ट झाली. तर आईवडिलांनीसुद्धा आपल्या बा मुलांची किंवा मुलींची काळजी घेतली पाहिजे. तर त्यांनीसुद्धा आपल्या मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर त्याच्याबद्दलच मी थोडीफार तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आईवडिलांनी आपल्या मुला मुलींबद्दल कोणती काळजी घ्यावी, कोणती काळजी घेऊ नये हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर नक्कीच तुम्हाला उपयोगी येईल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, कारण आईवडिलांसाठी आणि आपल्या लहान मुलांना उपयोगी पडेल असंच व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, ह्या सात गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर त्यातली एक पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते. तर आपल्या मुलाला किंवा मुलीला कोणाच्याही मांडीवर बसू देऊ नका. तर अनोळखी व्यक्ती असतात, तर आपल्याला जे माहिती आहे त्यांच्या मांडीवर बसू देणं वेगळं, पण अनोळखी व्यक्तीच्या मांडीवर बसणे किंवा आपण कुठं गाडीमध्ये चाललो असलो, एस टीमध्ये चाललो असलो प्रवास करताना, तर असं अनोळखी व्यक्तीजवळ आपल्या मुला मुलींना मांडीवर अजिबात बसू देऊ नका. कारण कोणाची नजर कशी असते, कोणाच्या मनात काय चालले तर आपण हे ओळखू शकत नाही. चेहऱ्यावर त्याचा भाव वेगळा असतो, पण आतून काय चाललंय ते कोणच जाणू शकत नाही. तो किती पण हुशार असू द्या, तर आपण ते जाणू शकत नाही. तर दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, दोन वर्षाच्या पुढील मुलांसमोर आपण कधीही कपडे बदलायचे नाहीत. कारण दोन वर्षाच्या मुलाला सगळं काही समजायला लागलेलं असतं. त्यांच्यासमोर आपण अजिबात कधीच कपडे बदलू नये, कारण त्यांचे विचार सरणी वेगळी होत जाते, त्यांना ते डोक्यात वेगळंच चाललेलं असतं. त्याच्यामुळं ना त्या मुलांसमोर, दोन वर्षाच्या पुढील मुलांसमोर कधीही आपण कपडे बदलायचे नाहीत. तर तिसरी गोष्ट, आपल्या मुलीला कोणाच्याही घरी एकटे जाऊ देऊ नका. आपल्या मुलीला शेजारी पाजारी, आता शेजारी पाजारीसुद्धा विश्वास ठेवण्यासारखे राहिले नाहीत. खरंच अशा खूप वाईट घटना घडू लागल्यात. खरंच कोणावरही विश्वास ठेवणं खरंच खूप कठीण झालं आहे. तर आपल्या मुलीला कधीच को कुठेच एकटीला कधीच पाठवू नका कोणाच्याही घरी. तर चौथी गोष्ट म्हणजे आपल्या मुलाला किंवा मुलीला कधीच विनोदाने ही तुझा नवरा, ही तुझी बायको असं कधीच संबोधू नका. कारण त्यांच्या मनामध्ये तो विचार लहानपणापासून जर आपण हे करत गेलं तर मोठेपणी पण त्यांना ती विचार त्रास देऊ लागतात किंवा त्याचा परिणाम होतो. म्हणून ना लहानपणी मुलींना मु किंवा मुलाला ही तुझा नवरा आहे किंवा ही तुझी बायको असं कधीच समजायचं नाही. कारण आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये ना मामाच्या मुलीला म्हणतात ही तुझी बायको आहे, आत्याच्या पोराला म्हणतात ही तुझा नवरा आहे. तर असं संबोधलं गेलं तर पुढं खरं त्याचे खूप वाईट परिणाम होतात. जर पुढं मोठेपणी त्यांचे विचार बदलले की मला तुमची मुलगी नाही करायची, किंवा मामा जर बोलला की आत्याची मुलगी नाही करायची, तर त्या मुलांवर परिणाम होतात. कारण आपण लहानपणापासून त्यांना समजलेलं असतं की ही तुझा नवरा आणि तिची बायको, तर मोठ्यापणी विचार बदलले गेले तर खरंच त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. तर आता तुम्हाला सांगते की जेव्हा मुला मुली जेव्हा आपली मुलं बाहेर खेळायला जातात, मित्रमैत्रिणीसोबत खेळतात, तेव्हा आपण ना त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की ते कोणता खेळ खेळतात, काय खेळतात, काय करतात. आपण बारकाईने ते पाहिलं पाहिजे. कारण आपण म मुलं खेळायलेत म्हणून आपली घरातली कामं करत बसतो, पण असं करताना आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की तो नेमके काय खेळतात, कोणता खेळ खेळतात हे आपण निरीक्षण केलं पाहिजे. तर ही झाली पाचवी गोष्ट. तर सहावी गोष्ट, आपण आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण दिलंच पाहिजे. कारण आपण लाजून आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण देणे टाळतो, पण असं न करताना त्यांना लैंगिक शिक्षण हे दिलंच पाहिजे. कारण बाहेरच्या लोकांकडून चुकीच्या ठिकाणाहून चुकीची माहिती भेटण्यापेक्षा ना आपणच आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण देणं खरंच योग्य ठरेल.
चांगलाच होईल, कारण आपण दिलेलं कधी पण चांगलेच ठरेल.
त्याचा परिणाम
कारण चुकीच्या ठिकाणाहून चुकीची माहिती भेटली तर त्यांच्या डोक्यामध्ये तेच बसतं आणि त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून आपणच आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे. आणि सातवी गोष्ट शेवटची म्हणजे आपण मुलांना मोबाईल देतो. लहानपणापासून अलीकडच्या मुलांना तर मोबाईलची सवय लागलेली आहे. कारण आपण मुलं जेवण करत नाहीत म्हणून त्यांना मोबाईल देऊन आपण त्यांना खाऊ पिऊ घालतो. का तर आपल्याला समाधान वाटतं की त्यांनी खाल्लं तरच आपल्याला पण समाधान वाटतं, म्हणून आपण म्हणतो जाऊ दे मोबाईल घेतल्यावर खातो, म्हणून आपण असं म्हणून आपण मोबाईल देण्याची सवय लावतो आणि ती सवय त्या मुलांना लागूनच जाते. मग ते मोबाईलवर बघत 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 मोबाईलवर काही पण सर्च न करता पण काही पण येतं आणि ते मुलं जर ते बघितलं तर त्याचा परिणाम वेगळाच होतो. म्हणून आपण मोबाईल दिल्यानंतर मुलांना कधी पण आपण ते काय बघतात काय नाही याकडे लक्ष दिलंच पाहिजे. कारण आपण म्हणतो की सर्च केल्यावरच येतं, पण सर्च न करतासुद्धा खाली व्हिडिओ येतात. आपण चांगली गोष्ट जरी बघत असलो तरी पण त्याच्या खाली वे वाईट व्हिडिओ पण असतात. तर आपण हे बघितलं पाहिजे की ते काय बघतात काय नाही. तर मैत्रिणींनो, खरंच अलीकडे कलियुग खरंच खूप विचित्र झालं आहे. खरं मुलांना मोठं करणं खरंच खूप अवघड गोष्ट झाली ह्या दुनियेमध्ये. तर खूप वाईट वाईट घटना घडायला लागलेत. तर हेच या व्हिडिओमधनं सांगण्याचं तुम्हाला मी काम केलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. तर श्री स्वामी समर्थ.